शेतकऱ्यांसाठी 18 जानेवारीच्या सकाळच्या झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी, चीन पाकला पोषक, भारतावर हक्काची बाजारपेठ गमावण्याची वेळ, शेतकरी निर्यातदारांचे मोडले कंबरडे. पारनेरच्या गारपीटग्रस्तांना 16 कोटी 76 लाखाची मदत, तर निलेश लंके विधानसभेतील लक्षवेधीमुळे तातडीची मदत. नवीन तुरीला मिळतोय 8700 रुपयाचा भाव, सोयाबीनला भाव मिळेना. भाववाढीच्या बाबतीत शासन लक्ष देईना, शेतकरी मोठ्या संकटात. 2.3 लाख बाधितांना मिळणार आता वाढीव दराने 115.26 कोटी. विभाग स्तरावर सुधारित अनुदान मागणी, नोव्हेंबरमधील बाधितांना मिळणार लाभ. जिल्ह्यामध्ये वाढली हुडहुडी, तर 3 दिवसामध्ये पारा 5 अंशांनी घसरला. किमान तापमान 12 अंशावर वाढलेली थंडी, रब्बी पिकांना पोषक वातावरण. 50 लाखपर्यंत आता कर्जावर 35% सबसिडी, तर तुम्ही अर्ज केला का? मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम बँकाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळेना. 5 वर्षामध्ये बँकेकडून उद्दिष्टपूर्तीला खो झाला आणि प्रशासनाचा प्रभाव दिसेना. खरीप रब्बी हंगामातील पीक कर्जाची स्थिती. हजारो शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर, पर पीक विम्याच्या मदतीसाठी संतप्त शेतकऱ्यांच्या शासनाला दिला 10 दिवसाचा अल्टिमेटम. गिळून बसलेला मूग रब्बी हंगाम काढणार का तो तोंडाबाहेर? संशोधन फळा जळगावच्या कृषी संशोधन केंद्रावर प्रयोग यशस्वी. भाजीपाला झाली जबरदस्त वाढ, शेतकरीमध्ये समाधान. मकर संक्रांतीमुळे भाजीपाला दरामध्ये मोठी वाढ. बाजारभाव समिती मानवतमध्ये कापसाला मिळाला 7010 रुपये, तर सोलापूर बाजार समितीमध्ये 3200 रुपये कांद्याला बाजारभाव.